A B C D E F आणि जी एका कुटुंबाचे सदस्य आहे. लक्षात घ्या काय म्हटलंय त्यांनी, A B C D E F G, A B C D E F G एका कुटुंबाचे सदस्य आहे. किती? सात. लक्षात आलं? एका मार्काला प्रश्न आहे तो. एका मार्काला प्रश्न असेल तर जास्त लोडच नाही घ्यायचं त्याचा, जाग्यावर त्याला काढायचं, बस तोडायचं. ज्यामध्ये चार वयस्कर आहेत. वयस्कर किती आहे? चार आहेत. लक्षात घ्या, वयस्कर आहेत चार. तीन बालके आहेत. बालके किती आहे? तीन. फक्त लक्ष बरोबर द्या, बालके तीन आहेत म्हणजे वयस्क तीन, किती आहे? चार आहेत, चार आहेत. आणि बालक किती असले पाहिजे? बालक असले पाहिजे तीन. हे क्लिअर आहे, समजलं ना? झालं. त्यापैकी दोन एफ आणि जी मुली आहेत. एफ आणि जी काय आहे? मुली आहेत. मुद्दे लक्षात घ्यायचं. दुसरं, ए आणि डी हे भाऊ असून, आता ए आणि डी हे कोण आहे? भाऊ आहेत. लक्षात घ्या, भाऊ म्हटल्यानंतर कुठेतरी ते फॅमिली म्हणजे हे टॉपला येण्याची शक्यता वाढली, बरोबर आहे, कारण आहेच का त्याचे किती त्याच्यामध्ये. ए डॉक्टर आहेत, लक्षात घ्या. ए कोण आहे? डॉक्टर आहेत, लक्षात घ्या. ए डॉक्टर आहे. ई एक इंजिनियर असून दोन भावांपैकी एका भावासोबत विवाहबद्ध आहे. आपल्याला एवढं तर कडून चुकलं की ए आणि डी आणि ई हे वयस्कमध्ये गेले. क्लिअर आहे? आपल्याला शोधणंच आहे ना शेवटी, तेवढंच करायचं. वयस्कमध्ये गेले. आता बघा, विवाहबद्ध असून ईला दोन अपत्य आहे, ईला दोन अपत्य आहे. आता बघा, परफेक्ट विधान इथं दिलं, बी डी सोबत विवाहित आहे, बी डी सोबत विवाहित आहे म्हणजे बीची पत्नी कोण? बीची पत्नी कोण आहे? नाही, बी आहे, हो बी, बरोबर आहे, बी. हे क्लिअर आहे सर्वांना? अर्थातच एची पत्नी जी आहे ती कोण आहे? ई. म्हणजे हे मायनस झाले, हे मायनस झाले, चारही वयस्कर भेटले तुम्हाला. आता जाऊ आपण मगाशी जे विधान मांडलं त्याच्यावर. एफ आणि जी मुली आहे. बघा, एफ आणि जी म्हणजे बालकांमध्ये एफ आणि जी येऊ शकते, वयस्करमध्ये ए आला, बी आला, डी आला, ई आला. पॉईंट क्लिअर आहे? एकच उरलं, एक कोण उरला तुमचा? सी. यस. आता सी जर एकटा उरला तर सी हा बालकामध्ये गेला. मुद्दे कसे पकडायचे असते, नस कसे पकडायचे असते लक्षात घ्या. सी बालकामध्ये गेला. आता लक्षात घ्या, एफ आणि जी काय आहे? मुली. हे झालं. विवाहबद्ध असून ईला दोन अपत्य आहे, ईला दोन अपत्य आहे आणि बी डी सोबत विवाहित आहे, बी डी सोबत विवाहित आहे आणि जी त्यांचे अपत्य आहे आणि जी त्यांचे अपत्य आहेत. पॉईंट क्लिअर आहे? जी त्यांचं अपत्य जर असेल तर सी कोण आहेत हा विषय या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आता सी कोणाला लक्षात घ्या, त्यांनी काय म्हटलं, कोणाला दोन अपत्य आहे बघा, ईला. कोणाला दोन अपत्य? ई एक इंजिनियर असून दोन भावापैकी एकासोबत विवाहबद्ध असून ईला दोन अपत्य आहे. हे क्लिअर आहे? आता जर जी इथं असेल तर एफ आणि सी हे यांचे अपत्य झाले, उरलेले दोन बालके. आता एफ ही मुलगी आहे तर मग अशीच पाहिलं आपण, मग उरला कोण? सी. पॉईंट क्लिअर आहे. मग सी कोण? तर एचा मुलगा. समजलं आता? म्हणजे मग तुम्ही म्हणणार बाकीचे ऑप्शन बाकीचे लागूच होत ना, मुलगा असो की मुलगी असो, म्हणजे याचा आहे ना तो, त्याच्यामुळे पहिलं उत्तर त्याचं ठरलं या ठिकाणी. क्लिअर आहे?